पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये कोण पाच गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय गुलालाचा मानकरी? एक जण बाद झाला आणि आता चौघात लढत चालू आहे. मध्ये सुंदर अशी गाडी पळते सिंगम आणि अर्जुनची गाडी अतिशय सुंदर आणि बालाच निर्वाद वर्चस्व.
घ्या दोन लावून घ्या.
सेमी फायनल एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक साहेब गायकवाड, मथुरा बाबा चिंचाळे, सिंगम आणि अर्जुन ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ॲडव्होकेट गणेश दादा वडील यांचा लाडका सर्जा भोसले ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आय एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ ही गाडी क्वार्टर मेगा फायनल साठी पात्र ठरली. तिन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, तिन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सेमी फायनल दोन लावून घ्या. सेमी फायनल एक मध्ये सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक दोन वर झाली गाडी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापू शेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार अंबड जालना यांचा हिंद केसरी अर्जुन पळाला डावीला आणि.